हाय हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहोत शेतात. आता आम्हाला दुसरं ठिकाणच नाही आहे. तुम्ही तर म्हणता सारखे हे शेतात का जाते, तर हो चाललो आहे. काय झालं, मी सकाळी तिला खाऊ खायला घातला आणि त्याच्यानंतर तिच्या पप्पांनी तिला मॅगी आणली. तिने मागितली होती पप्पांना. मॅगी आणल्यानंतर मला म्हटली की मम्मा मला मॅगी बनव. मी तिला म्हटले मी तुला दुपारी बनवून देते, तर तिने ऐकलं नाही आणि खूप रडायला लागली. सो मी म्हटले आता तिने तर खाऊ खाल्ला आहे, मी तिला लगेच मॅगी कशी बनवून देणार. सो मग मी तिला नादवण्यासाठी मी शेतात घेऊन गेले. सो मी तिला म्हटले चल आपले बाबा काहीतरी शेतात करतात ते आपण बघायला जाऊया. तर मग तिला मी नादवण्यासाठी मी शेतात आणलं. सो बघत होती ती की बाबा आहेत आणि काहीतरी करतात ते. सो इथं बाबा पाण्यामध्ये कांदा लावत होता की जे की आरवीच्या आजीने शेतातून आणलेलं. आणि ते पाण्यामध्ये नाही लावत वाटतं, म्हणजे पाण्यातच असतो, पण ते गुलाबी कांदा असतो ना, ते असं कोरडीला लावत असतात वाटतं आणि त्याला जास्त टाईम जातो. सो बाबांनी थोड्याशा पाण्यामध्ये तो कांदा लावला असेल. सो वातावरण पण खूप मस्त होतं. 9:30-10चं दरम्यानचं वातावरण आहे आणि प्रचंड भारी वाटत होतं. हवा पण खूप थंड येत होती आणि आरवीला मज्जा आली. आणि आरवी इथं पाणी सोडलेले झाडांना आणि ती चिखलात खेळायचं नाव घेणार होती, पण मी तिला अडवलं. म्हटलं नको गं बाई, तू आत्ताच आंघोळ केली आहे, सो तसं काय करू नको. आणि ह्या मुगाच्या शेंगा इथं जे की आजीने लावल्या आहेत आणि मग काही काही वाळल्या आहेत आणि काही काही वल्ल्या आहेत आणि वल्ल्या आहे ना त्या शेंगा खायला खूप भारी लागतात. आणि त्याच्यानंतर मग इथं आरवी मला म्हटली मम्मा बस ना खाली. म्हटले नको गं. मला म्हटले अगं बस गं. सो मी बसले आणि मला म्हणती माझ्यासोबत तू माती खेळ. आता मी म्हटले मी तुझ्यासोबत कशी माती खेळणार, तिथं काय ऐकायचं नाव घेईना. ती म्हटली अगं तू खेळू नको गं, मी तुला खाऊ बनवते. सो तिने मला खोटं खोटचा खाऊ बनवला. सो दुपारी मला खूप शंकरपाळ्या खायच्या होती. सो मी लगेच शंकरपाळ्या बनवल्या आणि इतक्या मस्त झाल्यात ना, एकदम अशा लेयर्स पडल्यात त्याला आणि एकदम खुसखुशीत झालेले आहे. मला तर खूप आवडतात बाबा माझ्या हातच्या, आणि मी जास्त गोड बनवत नाही. आणि ही मला म्हटली की मला पण बनवायच्यात, मग मी तिला पीठ दिलं आणि तिने पण बघा छोटे छोट्या शंकरपाळ्या बनवलेल्या तर. आणि मस्त गॅस वगैरे पण घेतला आहे. सो मी काही पण करू देत, ती सेम माझ्यासारखं बनवणार, पण ती खाली बसून तिचं गॅस वगैरे घेऊन बनवणार, अशी आहे आरवी. सो मस्त अशा शंकरपाळ्या बनवल्यात जे की म्हटलं आरवी दुपारच्या वेळेस ऑफ टायमिंगला कधी पण खाऊ शकते आणि मला पण खूप आवडतात. सो नंतर तिने स्वयंपाक तिचं झाल्यानंतर तिने तिचे भांडे धुवून टाकले. असं नाही की मला ती त्रास देते, कधी कधी खूप देते, पण कधी कधी मनाला आलं की ती तिचे भांडे लगेच धुवून टाकणार. सो तिची एक हॅबिट खूप छान आहे बरं का.
सो तुम्हाला सांगायचं होतं की तिची एक गंमत आहे, तिने आज काय गंमत केली आहे की कधी ती करत नाही, सो तिने आज केली आणि मला आश्चर्य वाटलं. सो ब्लॉग तुम्ही पुढे बघा म्हणजे कळेल. आणि ही आर्वीची आहे चुलत बहीण, जे की खूप त्रास देत असते, ती येड्यावाणी करती आणि लहान पोरं त्रास देतच असतात, काय चालायचंच ह्या गोष्टींना. सो बघू शकता कशी पळती आहे तुरू तुरू. आणि त्याच्यानंतर मग आर्वीला मी टेरेसवर आणलेलं खेळायला आणि मी तिला बोललेले की माती वगैरे खेळू नको आणि मी जे बोलणार ना ते तीच करणार अशी आहे ती. सो तिने काय केलेलं, जे दोघींचं पटत नाही ना कधी, ती कधी कधी तिला मारणं, कधी कधी खूप प्रेमाने जवळ घेणं, कधी कधी पाणी वगैरे पाणं. आज तर तिने चक्क तिला खायला घातलं, मला विश्वास बसेना. म्हटलं अरे बापरे, आज दिवस कुठे उगवलाय. पण हो, तुम्ही व्हिडिओ बघा ना पुढे म्हणजे तुम्हाला समजेल. आज तिने मक्याचे कणीस जे भाजलेले होते ना ते छोट्या बाळाला खायला घातले. मला हे बघून खूप आनंद झाला, म्हटलं अरे बापरे. सो आजच्यासाठी एवढाच ब्लॉग.